वाशीम नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत मोठा राजकीय भूकंप. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे यांचे शक्ती प्रदर्शन. महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच केला नामांकन अर्ज दाखल. वाशीम नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी तसेच 16 प्रभागातील 32 नगरसेवकांच्या निवडणुकीत मोठी राजकीय घडामोड घडली आहे. महाविकास आघाडीने अधिकृत उमेदवार जाहीर न करता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे यांनी जबरदस्त शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. ठेंगडे यांचे अर्ज दाखल करताना समर्थकांची प्रचंड गर्दी उसळली होती. महाविकास आघाडीचा निर्णय अद्याप प्रलंबित असला तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एबी फॉर्म मिळेल असा ठाम विश्वास नागोराव ठेंगडे यांनी व्यक्त केला आहे. वाशिमच्या राजकारणात या पावलामुळे प्रचंड खळबळ उडाली असून महाविकास आघाडीची समीकरणे अधिक गुंतागुंतीची झाल्याचं जाणकारांचं मत आहे. याशिवाय अर्ज दाखल वेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेश मापारी आणि इतर पदाधिकारी उपस्थित असल्याने ठेंगडे यांना अधिकृत उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिकच बळकावली आहे.
वाशिम नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष पदासाठी माझा उमेदवारी अर्ज भरत आहे. मी माझा अर्ज पक्षाकडे केलेला आहे आणि पक्षाचा जिल्हाप्रमुख यांचा विचार घेऊन मी आज नगर परिषदला फॉर्म भरण्याकरता आलेला हो. माझ्याकडं पक्ष न्याय करल अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून माझं जे काम आहे ते गेल्या 95 वर्षापासून, आपलं 95पासून तास 30 वर्ष झाले पदाधिकारी राहून, नगरसेवक राहून आज उपजिल्हा प्रमुख पण आहे आणि जनसामान्यामध्ये सर्वांचं मला आशीर्वाद आणि मत मिळेल अशी आशा बाळगतो आणि अर्ज नगरपालिकेचा आज रीतसीर भरतो. भरत असताना आमचे पक्षाचे जिल्हाप्रमुख, पक्षाचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख, शहराचे शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि बरेचसे शिवसेनेचे कार्यकर्ते, लोकसभेचे संघटक, जिल्हा संघटक गजानन देशमुख, कॅप्टन साहेब, सर्व यांच्या साक्षीनं मी आज अधिकृत
आज अपक्ष, आज म्हणजे कसं अपक्ष का पक्षाकडून नेमकं काय आजचा जे फॉर्म भरणार कोणता?
आज मी जे भरायला लागलो ते पक्षाचा फॉर्म भरायला लागलो आणि पक्ष मला न्याय देईल हीच अपेक्षा ठेवून फॉर्म भरायला लागलो.
एबी फॉर्म मिळाला?
एबी फॉर्म मिळणार आहे नंतर, आजपर्यंत कोणाचाच आलेला नाही. जिल्हा प्रमुख आले.
जिल्हा प्रमुखही मागणी करत आहेत, त्यांना जर उमेदवारी मिळेल तुम्ही माघार घेसाल का?
पक्षाचा असल्यावर आम्ही नक्कीच एकूण एकासाठी विचार करू. एकूण एकाचा विचार मेन करून आम्ही फायनल करू.
नाही, पण तुमचा दावा अधिक बळकट आहे, कारण की तुम्ही अनेक वर्षापासून नगरसेवक राहिलेले आहात.
माझा मग आहेच ना ते, माझा दावा आहे आणि माझं काम पण आहे आणि माझा समाज पण भरपूर आहे. त्या हिशोबानं पाहिलं तर तिकीट मलाच मिळाले पाहिजे.